नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हे समुद्रामध्ये बोटी वगैरे दिसतील. गेट ऑफ इंडियाला मी आहे. Gate of India, Taj hotel ही श्रीमंती सगळी तुम्हाला पाहायला मिळते, ऐकायला मिळते. पण आजही कुलाबा मतदारसंघातील मराठी माणसांची किंवा इथल्या अ, गोरगरिबांची परिस्थिती काय आहे ते तुम्हाला ह्या सगळ्या झोपड्यांमधून तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम छोट्या छोट्या झोपड्या, म्हणजे जिथून एक माणूस अ, कसा तरी पास होऊ शकेल एवढ्याच जागा असतात. आणि तुम्ही कचऱ्याची जर परिस्थिती बघितली तर हे कचऱ्यामध्ये हा परिसर आहे का परिसरामध्ये कचरा आहे, अशा प्रकारचं बाहेर वातावरण. आणि मंत्रालयापासून किती माहिती आहे का, दोन अडीच किलोमीटरच्या परिसरामध्ये अशा प्रकारे अ, लोकांना पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा अशा भय भयान परिस्थितीमध्ये राहावं लागतं. याला कारण काय आहे तर भ्रष्टाचार कारण आहे. पुढाऱ्यांना फक्त निवडणुकीच्या वेळी मतदार दिसतो आणि अधिकाऱ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना अ, पैसे दिल्याशिवाय कोणाचं कामच करायचं नाही, ही लागलेली सवय जी आहे त्याच्यामुळे हे सगळं अशा प्रकारे पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा लोकांची परिस्थिती आहे. एवढा छान समुद्र आहे आणि मुंबई हे जगाच्या अ, कानाकोपऱ्यात अ, प्रसिद्ध असलेलं अ, हे शहर आहे. अगदी हजारो वर्षापासून मुंबई व्यापारी केंद्र आहे, पण मराठी माणसाची किंवा इथल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीयाच्या वाट्याला अजूनही गरिबी, हेच कचराकुंडी आणि बेकारी हेच आहे. म्हणजे राज्यकर्ते काय करतात ते आपल्या लक्षात येईल की हे फक्त पाच वर्ष सामसूम आणि पाच दिवस धामधूम याच्यामुळे सगळं हे जनतेचं नुकसान होत असतं.